लोकशाहीमध्ये एखाद्या पेठमध्ये शशिकांत शिंदेला मतं जास्त झाली म्हणून त्यांचे स्टॉल उचकटून टाकण्याचा प्रयत्न होत असेल तर ही कुठली लोकशाही आली? हे भाजपने हे जात धर्म वगैरे सगळं उभं केलेलं आहे. हे असंच करणार. भविष्य काळामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोकळेपणाने आवाज उठवता येणार नाही. मग मुस्लिम असो, दलित असो, कोणी असो, हिंदू असो, ओबीसी असो. का ओबीसी नेता बाजूला झाला हो? त्याचा वापर त्याच समाजाचा फक्त केला. आजही सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देण्याच्या बाबतीमधले सुप्रीम कोर्टाची बंधन असताना सुद्धा या सरकारने सत्तावन्न आणि बावन्न टक्क्याच्या वरती आरक्षण दिलं. ते जर सत्तावीस टक्क्याचं आरक्षण जर कमी झालं तर ओबीसी समाज नाराज होईल म्हणून तारीख पे तारीख देण्याचा प्रयत्न होत असेल. या समाजाला तुम्ही फक्त झुंजवत ठेवण्याचा प्रयत्न करता. मी त्या वस्तीमध्ये गेलो, त्या वस्तीची काय असेल दुःख, ते गरीब आहेत. त्या बीव्हीजीच्या माध्यमातून इथे कॉन्ट्रॅक्ट दिला गेला, घरांची योजना दिली, झोपडपट्टी निर्मूलन अशा प्रकारचा योजना काढली गेली. आठ वर्ष झाला तो प्रस्ताव दिला, तीस हजारामध्ये घर घेतलं. साहेब, फक्त स्ट्रक्चर उभं केलं, पाणी नाही, लाईट नाही, टॉयलेट नाही. त्या माझ्या माता भगिनींना आजही त्या शौचालयात जायचं झालं तर दुर्दैव आहे या साताऱ्यामधला. मी मुद्दाम या भगिनींना सांगतो की त्यांना तिथे जाताना सुद्धा दरवाजे नाहीत, अशा प्रकारची भीषण परिस्थिती आहे. काय सातारा तुम्ही विकसित केलेला आहे? तुम्हाला त्यांच्याकडे बघायची वेळ नाही, कारण तुम्हाला रस्ते करायचे आहेत, तुम्हाला प्रगती करायची आहे. पण गरीबाच्या घरामध्ये आजही तिथे पाणी नाही. आज अशा प्रकारचा निर्णय तुम्ही घेतला. काल या सरकारने नोटीस काढली, इरिगेशनच्या बाजूला असलेल्या जागेवर चाळीस पन्नास वर्षापासून जी लोक राहत आहेत, पुण्याच्या असलेल्या जागेमध्ये तुमचा डोळा असेल, पण सातारच्या असलेल्या जमिनीमधल्या त्या लोकांना तुम्ही नोटिसा काढून त्यांच्या गरिबांच्या सह्या बसवून घेतल्या आणि सांगितलं तुम्हाला बाहेर जावं लागेल. व्वा रे सरकार, लढाई आमची ह्याच्या विरोधात आहे.